vani येथे परप्रांतीय टेलरने तिघांवर कात्रीने केला हल्ला. या हल्ल्यात तिघेजण जखमी, एकाची स्थिती गंभीर. परप्रांतीय असलेल्या कपडे शिवणाऱ्या टेलरने vani शहरात ग्राहकांवर कात्रीने हल्ला केल्याने एकच खळबळ उडाली आहे. पेठ तालुक्यातील तिघेजण या हल्ल्यात जखमी झाले असून त्यांपैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. vani पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाजार पटांगण परिसरात असलेल्या पत्र्याच्या टपऱ्यांमध्ये कपडे शिवण्याचे काम करणाऱ्या परप्रांतीय टेलरकडे पेठ तालुक्यातील तिघे जण कपडे खरेदी करण्यासाठी गेले होते. यावेळी त्यांच्यामध्ये झालेल्या आर्थिक वादातून संबंधित परप्रांतीय टेलरने कात्रीने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्याला vani ग्रामीण रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी nashik येथे हलवण्यात आले. तर उर्वरित दोघांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांच्यावर vani येथे उपचार करण्यात आले आहेत. या घटनेनंतर vani पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत सुरू होते. परप्रांतीय युवकांनी ग्राहकांवर केलेल्या हल्ल्यामुळे vani शहरात आणि तालुक्यात परप्रांतीयांची वाढती संख्या पुन्हा चर्चेचा विषय ठरला आहे. वणीसह परिसरातील अनेक आस्थापनांमध्ये मोठ्या प्रमाणात परप्रांतीय युवक कार्यरत आहेत. या पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी परप्रांतीय कामगारांची ओळख पटवून त्यांची माहिती स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये नोंदविणे गरजेचे असल्याची मागणी आता जोर धरू लागली आहे, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडणार नाहीत. Suresh Surashe, Express News Marathi, Nashik.